बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करून निर्यातीवर सबसिडी द्यावी अशी मागणी राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात रब्बी हंगामात उन्हाळ कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन होणार आहे. अधिकचे उत्पादन हे कांदा दर घसरणीमध्ये कारणीभूत ठरू शकते. याकरता केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क त्वरित रद्द करून निर्यातीवर सबसिडी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
यावर्षी महाराष्ट्रात रब्बी हंगामातील उन्हाळी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत दीडपट ही लागवड झाल्याचे आकडेवारी येत आहे. अशा स्थितीमध्ये यापुढील काळामध्ये उन्हाळी कांद्याचे जास्तीत जास्त उत्पादन होणार असून हे अधिकचे उत्पादन शेतकऱ्यांच्या यापुढील कांद्याच्या दरात घसरण होण्याला कारणीभूत ठरण्याची शक्यता आहे. यावरच केंद्र सरकारने तातडीचा उपाय म्हणून आत्ता जे कांद्याच्या निर्यातीवर वीस टक्के निर्यात शुल्क आहे हे तत्काळ हटवावे. त्याचबरोबर अधिकचा जो कांदा उत्पादित होणार आहे हा परदेशामध्ये जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याचं निर्यात शुल्क शून्य करून कांद्याच्या निर्यातीवर सबसिडी अनुदान द्यावे अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.